नमस्कार, आज आपल्याला व्हिडिओमध्ये इंट्राडे ट्रेडिंग कशा पद्धतीनं काम करते व इंट्राडे ट्रेडिंगची वैशिष्ट्ये कोणकोणती आहेत ते आपल्याला या व्हिडिओमध्ये बघायचं आहे. मित्रांनो, इंट्राडे ट्रेडिंग करत असताना किंवा लाँग टर्म investment करत असताना या दोन्ही गोष्टीचा अभ्यास करूनच इन्व्हेस्टिंग आणि ट्रेडिंग किंवा फ्युचर ऑप्शनमध्ये असेल या सर्व गोष्टींचा अभ्यास करूनच शेअर मार्केटमध्ये आल्यानंतर फायदा ह्या चांगल्या म्हणजे ग्रोथ चांगल्या पद्धतीने होते. आणि अचानक अभ्यास न करता बरेच जण येतात, इंट्राडे ट्रेडिंग करतात, फ्युचर ऑप्शन करतात, यामध्ये बरेच जण पैसे गमावून बसतात. तर आपण जर हा व्हिडिओ बघत असाल तर हा प्रत्येक ठिकाणी जर समजा आपल्याला त्या ठिकाणी जर ज्ञान नसेल आणि त्या ठिकाणी आपण प्रवेश केला तर त्या ठिकाणी अपयश हे येणं साहजिकच आहे. तर आपण शेअर मार्केटमध्ये पण असंच आहे. शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करत असताना सर्व गोष्टीचा अभ्यास करणं, तसं यामधील धोके काय आहेत, याचे फायदे काय आहेत, तोटे काय आहेत, त्या सर्व गोष्टी माहीत करून घेणं महत्त्वाचं आहे. आणि नवीन शेअर मार्केटमध्ये आल्यानंतर फ्युचर आणि ऑप्शनच्या नादी बऱ्याच जण जातात, तर हे जाणं चुकीचं आहे, हे जाऊ नये. पहिल्यांदा सुरू कंपनीचं विश्लेषण, टेक्निकल ॲनालिसिस असेल, फंडामेंटल ॲनालिसिस असेल, या सर्व गोष्टी माहीत करून घेणं महत्त्वाचं आहे. आणि ट्रेडिंग करत असताना जर समजा काही जणांना ट्रेडिंग शिकायची इच्छा असते, त्यांनी लगेचच ट्रेड न करता व्यवस्थित पेपर ट्रेडिंग म्हणजे अगोदर पेपरवर बाय सेल कितीला केलं, स्टॉप लॉस कितीला लावलं, हे सर्व आपलं टार्गेट अचीव झालं का हे मार्केटमध्ये बघणं महत्त्वाचं आहे. लगेचच इंट्राडे ट्रेडिंग किंवा लगेच फ्युचर ऑप्शनच्या नादी जाऊन बरेच जण शेअर मार्केटमध्ये लॉस होतो व लॉस झाल्याच्या नंतर शेअर मार्केटला नाव ठेवून ते नंतर कधीही शेअर मार्केटमध्ये येत नाहीत. एकतर mutual फंडमध्येही इन्व्हेस्टिंग करण्याच्या नादाला जात नाहीत आणि लाँग टर्मचेही शेअर्स घेऊन ठेवण्याच्यासाठी ते नादाला जात नाहीत. आता असं बऱ्याच जणांनी इन्व्हेस्टिंग करून लाँग टर्ममध्ये बरंच ग्रोथ ही निर्माण केलेली आहे, पण ती ग्रोथपासून बरेच जण लांब राहतात की फ्युचर ऑप्शन करतात, त्यामधून लगेच बाजारात शेअर मार्केटला नाव ठेवून निघून जातात. असं न करता सर्व व्यवस्थित गोष्टीचा अभ्यास करून माहिती घेणं हे महत्त्वाचं आहे. आपल्या चॅनलवर बेसिक माहिती, बरीच बेसिक माहिती मराठीमधून सांगण्याचा आपण प्रयत्न करतो, कारण महाराष्ट्रातील प्रत्येक मराठी माणूस हा शेअर मार्केटची माहिती घेणं व तो माहिती घेऊन त्याच्या आयुष्यामध्ये शेअर मार्केटचं म्युच्युअल फंडची ही ग्रोथ करून घेतली पाहिजे, असा आपल्या चॅनलचा उद्देश आहे एक व्हिडिओ बनवण्याचा. चला तर आपण इंट्राडे, जर तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, कारण की सबस्क्राईब केल्यामुळे असेच नवनवीन व्हिडिओ हे तुम्हाला मिळत राहतील. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करू. आता इंट्राडे ट्रेडिंग कसे काम करते या ठिकाणी आपल्याला बघायचं आहे. आता इंट्राडे ट्रेडिंगमध्ये नफा मिळवण्यासाठी त्याच ट्रेडिंग दिवसात अल्पकालीन किमतीतील चढउतारांचा फायदा घेणे हे समाविष्ट असते. व्यापारी शेअर्सच्या किमतीतील हालचालींवर बारकाईने लक्ष ठेवतात आणि ट्रेडिंगच्या संधी ओळखण्यासाठी तांत्रिक विश्लेषणाचा वापर करतात, म्हणजेच फंडामेंटल ॲनालिसिस करतात इंट्राडे ट्रेडिंग करत असताना. स्कॅल्पिंग जे लहान वारंवार होणाऱ्या नफ्यावर लक्ष केंद्रित करते आणि मोमेंटम ट्रेडिंग जे किंमत ट्रेडिंगचे भांडवल करते.
यांसारख्या धोरणाचा वापर सामान्यतः केला जातो. त्यासाठी बाजाराचे सखोल ज्ञान, प्रभावी जोखीम व्यवस्थापन आणि वेगाने बदलणाऱ्या वातावरणाचा जलद निर्णय घेण्याची क्षमता हे असणं महत्त्वाचं आहे. आता इंट्राडे ट्रेडिंग करत असताना बरेच जण कॅन्डल्सचा चार्ट पॅटर्न वगैरे बघतात, कॅन्डल पॅटर्न बघतात, टेक्निकल ॲनालिसिस करतात. ते सर्व गोष्टी शिकणं हे महत्त्वाचं आहे. आता इंट्राडे ट्रेडिंगचे वैशिष्ट्य काय आहेत आपल्याला या ठिकाणी बघायचं आहे. इंट्राडे ट्रेडिंगचे पहिलं वैशिष्ट्य आहे स्टॉकची मालकी. आता इंट्राडे ट्रेडिंग करत असताना जसं स्टॉकची मालकी ही इंट्राडे ट्रेडिंगमध्ये व्यापाऱ्यांनी त्याच ट्रेडिंग दिवसाच्या आत त्याच स्टॉकची पोझिशन उघडणे आणि बंद करणे हे आवश्यक असते. जर पोझिशन बंद झाली नाही तर ती प्रचलित भावानुसार आपोआप वर्ग केली जाते. दिवसाच्या आत व्यवहार सेटल होत असल्याने स्टॉकची मालकी व्यापाऱ्याकडे हस्तांतरित केली जात नाही. म्हणजे जसं आपण लाँग टर्ममध्ये शेअर्स घेतल्यानंतर शेअर होल्डर बनतो त्या कंपनीचे, तसं फ्युचर इंट्राडे ट्रेडिंग करत असताना स्टॉकची मालकी ही त्या व्यापाऱ्याकडे म्हणजे ट्रेडरकडे जात नसून ती जे काही ज्यांनी लाँग टर्म स्टॉक घेतलेला आहे त्यांच्याकडेच ती मालकी असते. त्याच दिवशी ट्रेडिंग. दुसरा मुद्दा आहे त्याच दिवशी ट्रेडिंग. इंट्राडे ट्रेडिंगचा उद्देश स्टॉकचे मालक होण्यापेक्षा किमतीतील चढउतारांचा फायदा घेणं हा असतो. दैनंदिन किमतीतील चढउतारांचा फायदा घेण्यासाठी सर्व व्यवहार बाजाराच्या वेळेत पूर्ण केले पाहिजेत. म्हणजे जे काही शेअर मार्केटचा वर्किंग टाईम आहे त्याच वेळेमध्ये इंट्राडे ट्रेडिंगची खरेदी आणि विक्री होणं महत्त्वाचं आहे. आणि जर त्यावेळेत पूर्ण झाली नाही ती ऑटोमॅटिक पोझिशन ही स्क्वेअर ऑफ होते, म्हणजे ऑटोमॅटिक सेल किंवा बाय होतं. आता इंट्राडे ट्रेडिंग किंमतीतील चढउताराचा हा फायदा घेणे हा असतो. यामध्ये आपल्याला स्पष्ट सांगितलं आहे, ना की त्या शेअर्सचा शेअर होल्डर बनणे. 3 नंबर आहे फायदा घेणे. इंट्राडे ट्रेडर्सचे त्यांच्या खरेदी शक्ती वाढवण्यासाठी ब्रोकरकडून निधी उधार घेऊन त्याच पोझिशनचा फायदा घेऊ शकतात. लिव्हरेज संभाव्य परतावा वाढवू शकते, परंतु त्यासाठी संबंधित जोखीम आणि अटी येतात, ज्यांचा वापर करण्यापूर्वी व्यापाऱ्यांनी पूर्णपणे समजून घेणं हे महत्त्वाचं आहे. आता या ठिकाणी आपल्याला सांगितलेलं आहे की आपण जे काय ब्रोकर आहे, आपलं ज्या ठिकाणी डीमॅट अकाउंट आहे त्या ठिकाणी आपण लिव्हरेजच्या माध्यमातून काही रक्कम ही त्यांच्याकडून घेऊ शकतो. जर समजा माझ्या डीमॅट अकाउंटमध्ये 10,000 रुपये असतील तर मी त्या 10,000वर मला 5% जर लिव्हरेज मिळालं तर मी त्या ठिकाणी 50,000 रुपयाची शेअर्स खरेदी करू शकतो, जर डीमॅटमध्ये माझ्या 10 असतील तर. कारण की आपण बाकीचे पैसे ब्रोकरकडून लिव्हरेज म्हणून घेतला आणि त्या 50,000 रुपयाचे शेअर्स इंट्राडे ट्रेडिंगमध्ये ट्रेड करू शकतो, खरेदी आणि विक्रीचा ट्रेड करू शकतो. त्यामधून फायदा किंवा तोटा हा मिळू शकतो आपल्याला. या ठिकाणी पूर्ण अभ्यास करून पूर्ण माहिती करून लिव्हरेजचे फायदा घेणं महत्त्वाचं आहे. त्या ठिकाणी तोटा पण आहे लिव्हरेजचा, ते आपण वेगवेगळ्या व्हिडिओमध्ये नंतर समजून घेणारच आहोत.
चौथा मुद्दा आहे संशोधन, म्हणजेच रिसर्च करणं पण महत्त्वाचं आहे. आता प्रत्येक गोष्टीत रिसर्च, इंट्राडेमध्ये पण रिसर्च महत्त्वाचा आहे. यशस्वी इंट्राडे ट्रेडिंगसाठी लक्षी स्टॉकवर व्यापक संशोधन, निर्देशांकाचा वापर करून बाजार चार्टचे विश्लेषण आणि वैयक्तिक धोरण विकसित करणे आवश्यक आहे. मोठ्या प्रमाणात नुकसान होण्याचा धोका कमी करण्यासाठी स्टॉप लॉस लावणे हे अत्यंत महत्त्वाचं आहे. कारण इंट्राडे ट्रेडिंग करत असताना, ट्रेडिंगसाठी घेत असताना स्टॉक, आपण त्या स्टॉकचा रिसर्च करणं महत्त्वाचं आहे. त्यामुळे त्यामध्ये लिक्विडिटी कशी आहे हे सर्व गोष्टी बघणं महत्त्वाचं आहे. आणि ट्रेड करत असताना स्टॉप लॉस टार्गेट हे ठरवणं महत्त्वाचं आहे. कारण स्टॉप लॉस लावल्यामुळे जे काही संभाव्य आपल्याला जास्त लॉस होणार आहे, जास्त तोटा होणार आहे, याच्यापासून आपल्याला स्टॉप लॉसपासून हा त्याच्यावर नियंत्रण केलं जाऊ शकतं कुठं तर काहीतरी ठिकाणी. त्यामुळे स्टॉप लॉस लावणं हे महत्त्वाचं आहे. मित्रांनो, ही जर माहिती तुम्हाला समजली असेल आणि फायद्याची वाटली असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. कारण सबस्क्राईब केल्यामुळे असेच नवनवीन व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवर हे बेसिक व्हिडिओ बेसिक माहितीच्या दृष्टिकोनातून, तसेच आपला महाराष्ट्रातील मराठी माणूस हा शेअर मार्केट शिकला पाहिजे व शिकल्यानंतर यामधून चांगली ग्रोथ तयार करून शेअर मार्केटमध्ये राहिला पाहिजे, यामुळे या उद्देशानं आपण या चॅनलची सुरुवात केलेली आहे. तर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर आजच्या व्हिडिओ चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ नक्की आपल्या मित्रांना शेअर करा. व जर काही व्हिडिओमध्ये अडचण असेल किंवा काही नवीन एखाद्या विषयावर व्हिडिओ बनवायचा असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.